रयत शिक्षण संस्थेची भरती निघालेली आहे. या वेबसाईटची ऑफिशियल लिंक मी माझ्या Description बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याचसोबत तुम्ही पाहू शकता इथं आहे पूर्णपणे ॲप्लिकेशन प्रोसेस काय असणार आहे ते आपण पाहूया. रजिस्ट्रेशन लिंक म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो काही फॉर्म येईल तो प्रॉपर इंग्लिश लँग्वेजमध्ये भरायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन रिक्वायरमेंट आहे ती पूर्णपणे भरल्यानंतर ना तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड तिथं डिस्प्ले केला जाईल. तो लॉग इन I D आणि पासवर्ड तुमचा या ॲप्लिकेशनसाठी असणार आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला ती इन्फॉर्मेशन भरल्यानंतर ना तुम्हाला लॉग इन डिटेल्सवरती क्लिक करायचे. त्याच्यानंतर ना तुम्हाला फोटोग्राफ म्हणजेच तुमची सिग्नेचर आणि तुमचा फोटोग्राफ आणि एज्युकेशन डॉक्युमेंट्स हे तुम्हाला पूर्णपणे स्कॅन करून ठेवायचे आहेत. ओरिजिनल डॉक्युमेंट्स हे तुमच्या व्हेरिफिकेशनसाठी लागणार आहेत, पण ते आत्ता लागणार नाही आहेत. ज्या दिवशी तुमचा इंटरव्ह्यू असेल फेस टू फेस राऊंड, त्या दिवशी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स लागणार आहेत. त्याचसोबत जी आपल्या ॲप्लिकेशनची फी आहे ती bank charges in online mode, म्हणजे तुम्हाला ते पे करायचे आहेत ऑनलाईन मोडमध्ये तुम्हाला ते पे करायचे आहेत. तर कसं भरायचा फॉर्म, तर चला बघूया. रजिस्ट्रेशन. तर मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेजारी येणारे जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, कारण आपण आपल्या चॅनलवरती डेली अपडेट टाकत असतो. जॉब्सचे अपडेट असतील किंवा गव्हर्नमेंट स्कीम्सचे अपडेट असतील तर आपल्या चॅनलवरती ते सर्व चालू असतं, तर ते तुम्हाला शेवटपर्यंत नक्की पाहायला मिळेल. तर आपल्या चॅनलचं नाव आहे Y K digital Marathi, channel नक्की सबस्क्राईब करून घ्या. वर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं अप्लाय फॉर म्हणजे रयत शिक्षण संस्था सातारा, इथे तुम्ही अप्लाय करताय. ज्या पोस्टसाठी अप्लाय करताय Junior Clerk (Audit) आहे, तर इथं तुम्हाला तुमची जेवढी इन्फॉर्मेशन विचारलेली आहे ती सगळी तुम्हाला इन्फॉर्मेशन इथं भरायची आहे. तर ती इन्फॉर्मेशन कशी भरायची आहे, तर surname, first name, middle name, त्याच्यानंतर फादर्सचं नाव, मदरचं नाव, त्याच्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे तुमचं, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, मोबाईल नंबर आहे, आधार नंबर आहे, ईमेल I D टाकायचा आहे, त्याच्यानंतर ना तुमची कास्ट कोणती आहे ते टाकायचं आहे, कास्ट नेम तिथं टाकायचं आहे, पासवर्ड तुम्हाला इथं एक सिलेक्ट करायचा जो की आठ कॅरेक्टरचा असला पाहिजे, त्याच्यानंतर कन्फर्म पासवर्ड करायचा आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. हे झाल्यानंतर तुमची प्रोफाईल क्रिएट होईल मित्रांनो. तर प्रोफाईल क्रिएट झाल्यानंतर ना तुम्ही पाहू शकता प्रोफाईल ज्यावेळेस तुमची क्रिएट होईल त्यावेळेस तुम्ही इथून लॉग इन करू शकता, त्यावेळेस तुम्ही इथून लॉग इन करू शकता आणि लॉग इन या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करू शकता. तर चला मित्रांनो, ॲडव्हर्टाइजमेंट काय आहे ते पाहूया. तुम्ही राईट हँड साईडला तुम्हाला वॅकन्सी डिटेल्स दिसत असतील, त्याच्यामुळे तुम्हाला एक ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे ती खालून वरती जाताना दिसत असेल, त्याला क्लिक here वरती त्या क्लिक करा, तुम्हाला एक पीडीएफ फॉर्मॅट ओपन होऊन जाईल. तो पीडीएफ फॉर्मॅटमध्ये पूर्णपणे माहिती दिलेली आहे. रयत रयत शिक्षण संस्था ही संस्था खूप जुनी आहे आणि याचे जे फाउंडर आहेत ते कर्मवीर भाऊराव पाटील आहे, पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. तर ही जी संस्था आहे याच्यामध्ये बारा हजार प्लस एम्प्लॉईज आहेत, सातशे प्लस ब्रांचेस आहेत पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या पंधरा डिस्ट्रिक्टमध्ये हे आहे आणि कर्नाटकमध्ये सुद्धा एक ब्रांच. तर चला बघूया की नक्की वॅकन्सी काय आहे. तर वॅकन्सी जी आहे ती ज्युनियर क्लार्कची वॅकन्सी असणार आहे. तुमचं जे नंबर ऑफ पोस्ट आहे ते सोळा जागांची ही भरती असणार आहे. एज्युकेशन तुमचं जे आहे ते एम कॉम झालेलं पाहिजे, तुम्हाला पंचावन्न गुणासहित तुम्ही एम कॉम पासआउट असले पाहिजे. आवश्यक जे आहे तुमचं म्हणजे कोर्सेस कोणते कोणते, G D C and A, M S C I T, typing English forty आणि मराठी थर्टी स्पीडने, टॅली सर्टिफिकेट असलं पाहिजे. त्यानंतर ना तुम्हाला टॅलीचं नॉलेज असलं पाहिजे, एम एस एक्सेल तुम्हाला येत असलं पाहिजे, I T आणि इंग्लिश कम्युनिकेशन असणं गरजेचं आहे. त्याचसोबत तुम्हाला जो एक्सपिरियन्स आहे तो पाच वर्षांचा एक्सपिरियन्स असला पाहिजे. एज लिमिट जे आहे ते तुम्हाला चाळीस वर्षापर्यंत एज लिमिट असणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता कंडिशन ज्या आहेत त्या हेच आहेत की जे तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन जे एक्सपिरियन्स वगैरे आहे ते तुम्हाला पोस्टमध्ये मेन्शन केलेलं आहे, त्याचनुसार तिथं भरती केली जाणार आहे. तुमची जी काही सॅलरी एक्सपेक्टेशन आहे असेल ती तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये सांगू शकता. ॲप्लिकेशन मोड हा ऑनलाईन असणार आहे. तुम्ही ऑनलाईन जो काही आपण मी तुम्हाला स्टार्टिंगला जो फॉर्म दाखवतो तो तुम्हाला भरायचा आहे. त्यासोबत जी लास्टची जी तारीख आहे ती तीस नऊ दोन हजार चोवीस आहे, तर त्या तारखेच्या आत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचसोबत लास्ट लास्ट डेट नंतर जो काही फॉर्म आहे तो कन्सिडर केला नाहीये, केला जाणार नाहीये. तर त्यामुळं तुम्ही मित्रांनो आज व्हिडिओ बघताय तर आजच तो फॉर्म भरून टाका किंवा येणाऱ्या दोन दिवसामध्ये तो फॉर्म फिलअप करून टाका. त्याचसोबत ओरिजिनल डॉक्युमेंट्स लागणार आहेत इंटरव्ह्यूच्या वेळी, तर तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचे आहेत. त्याच्यानंतर तर इथे स्किल सेट जो आहे तो आपण पाहूया. स्किल सेटमध्ये टाइम मॅनेजमेंट असणार आहे, शेड्युलिंग, वर्क अंडर प्रेशर जे की आता सगळीकडे चालतं, तर वर्क अंडर प्रेशर पण पाहिजे. त्यानंतर ना अटेन्शन ऑन अकाउंटिंग डिटेल्स, म्हणजे तुमचं अकाउंटिंगकडे खूप चांगलं लक्ष पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही प्रोफिशियन्सी पाहिजे कॉम्प्युटरमध्ये, एम एस एक्सेल आणि टॅलीमध्ये. ओपननेस इन कम्युनिकेशन, म्हणजे तुमचं बोलण्यामध्ये असं नाही पाहिजे की तुम्ही एक बोलताय त्याच्यानंतर वेगळं बोलताय, तसं काही नाही पाहिजे. ओपनली जे काही तुमच्या मनात आहे ते तुम्ही ओपनली बोलला पाहिजे. क्रिटिकल थिंकिंग आहे, सिच्युएशन जरी कशी असेल तरी तुम्ही त्यामध्ये थिंकिंग म्हणजे तुम्ही विचार केला पाहिजे. त्याच्यानंतर डेटा मॅनेजमेंट आणि क्रॉस चेकिंग आहे, जे की बॅक ऑफिसमध्ये आपण काम म्हणू शकतो की डेटा मॅनेज करायचा आणि क्रॉस चेक करायचं की बरोबर आहे की नाही. त्याच्यानंतर रेकॉर्ड तुम्ही कीप केले पाहिजेत की रेकॉर्ड बाबा हा माझा रेकॉर्ड आहे, हे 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 रेकॉर्ड मी आता माझ्याकडे सबमिट करत आहे आणि त्याचा मी एक फॉर्मेशनमध्ये लावून ठेवत आहे. त्याच्यानंतर कम्युनिकेशन स्किल पाहिजेत, म्हणजे बोलण्याचे तुम्हाला कम्युनिकेशन स्किल असले पाहिजे. या पूर्ण रिक्वायरमेंट आहेत. तर मित्रांनो ही सर्व ही लेटेस्ट अपडेट आहे, तर याच्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करायची प्रोसेस देखील मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर इथे स्किल सेट जो